महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकावर भ्याड गोळीबार केला. त्यात 28 पर्यटकांचे प्राण गेले. या घटनेचा निषेध आज नांदेड शहरातील ITI चौकातील महात्मा फुले पुतळा यांच्याजवळ शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
भवानी जय शिवाजी. अरे देश के वंदे आवाज कुणाचा? अरे देश के गद्दारों को गोली मारो सालों को. अरे देश मारो सालों को. भारत माता की जय. भारत देश के गद्दारों को गोली मारो सालों को. भारत जिंदाबाद, जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पहलगाम गावामध्ये पर्यटन जे गेले होते भारतातून, त्या पर्यटनवर जातीचं विचारून गोळीबार केला. त्याच्याबद्दल पूर्ण शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या आदेशाने आम्ही प्रत्येक नांदेड असो या नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण निषेध करतो आणि ह्या गद्दारांना पूर्ण कठोर कारवाई हो आणि पूर्ण शासन त्यांना पूर्ण त्यांच्या जे कारवाई हो आणि कठोर कारवाई करून त्यांना जेल हो अशी पूर्ण शिवसेनेच्या वतीनं शिक्षा हो जास्त.